मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष maharashtra राज्य यांच्या अनुषंगानं maharashtra शासनाच्या विविध आजारांच्या योजनांची माहिती देण्यासाठी आरोग्य निदान शिबिर घेण्यात आलं. हे शिबिर गौरक्षण रोडवरील गौरक्षणचा राजा मित्र मंडळानं आयोजित केलं होतं.
हा कॅम्प लोकांना विविध आजारात maharashtra सरकारच्या ज्या योजना उपलब्ध आहेत त्याची माहिती देण्यासाठी आणि लोकांना त्यांचं प्रारंभिक अवलोकन करून त्यांची बेसिक तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी की त्यांना काय आजार आहे, कोणत्या स्पेशलिस्टला दाखवायला पाहिजे आणि त्याच्यासोबत maharashtra सरकारनं काय काय योजना उपलब्ध करून दिल्या आहेत रुग्णांसाठी, काय वैद्यकीय मदत त्यांना पुढे मिळू शकते, याच्यासाठी हा कॅम्प आज इथे आयोजित केलेला आहे.